नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वच्छतेचे महत्त्व या विषयावरती सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. स्वच्छता असे जेथे, स्वच्छता असे जेथे, आरोग्य वसे तेथे. स्वच्छता हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता म्हणजे आपले शरीर, मन व परिसर स्वच्छ ठेवणे. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे आणि जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. आपल्यासाठी पाणी व अन्न जसे महत्त्वाचे आहेत तसेच स्वच्छता देखील महत्त्वाची आहे. असे म्हणतात की जिथे स्वच्छता नांदते तिथे देव वास करतो. हात फिरे तेथे लक्ष्मी वसे. आपण स्वच्छता ठेवली की वैभव आपोआपच आपल्याकडे चालत येते. वैयक्तिक स्वच्छता ही निरोगी आरोग्यासाठी आवश्यक असते. भारताला स्वच्छ ठेवण्यासाठी भारत सरकारकडून अनेक प्रकारची मोहीम राबवली जाते. पण आपण हे लक्षात घेतले पाहिजे की आपलाही यामध्ये खूप मोठा वाटा आहे. रोगराईवर मात करण्यासाठी सर्व भारतीयांनी एकजूट होऊन वैयक्तिक पातळीवर स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला पाहिजे. शरीरात घाण आणि रोग नेहमीच एकत्र राहतात. त्यामुळे शरीर निरोगी आणि आजारांपासून दूर ठेवण्यासाठी स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. अनेक थोर मोठ्या लोकांनी, जसे की गाडगेबाबांसारख्या संतांनी स्वच्छतेचा आग्रह धरला. शासनानेही सर्वत्र नरेंद्र मोदीजींचे स्वच्छ भारत अभियान राबवले आहे. त्यामुळे गावाचा पर्यायाने देशाचा विकास होईल.
शेवटी एवढेच म्हणेन की चला सर्वजण एकत्र येऊया, चला सर्वजण एकत्र येऊया, हा सगळा परिसर स्वच्छ करूया, हा सगळा परिसर स्वच्छ करूया. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.